महिला असुरक्षित आहे ना. अजूनही जी जुनी प्रथा आहे, हुंडा वगैरे मागणे, वडिलांना पैशाची मागणी करणे आणि त्यासाठी तिचा छळ करणे, हे अजून काही लोकांची जी स्क्रून जी बुद्धी आहे ही भ्रष्टित झालेली आहे.
आरोपी जो आहे त्या आरोपीला खरंच फाशी झाली पाहिजे, ही आमची एक प्रखर भावना आहे.
बुलढाणा येथील लेक मयुरी बुडकुले जी आहे ती अवघ्या चार महिन्यात तिचं लग्न झालेलं होतं. तिची हत्या जी आहे झाली असल्याचं या ठिकाणी नातेवाईकांकडून बोललं जात आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा आलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता मोठ्या संख्येने जे आहेत महिला आहे, पुरुष आहेत या ठिकाणी जमलेले आहेत आणि मयुरीताईला न्याय मिळाला पाहिजे अशा घोषणा ज्या आहेत या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. बोर्ड आहेत, बोर्डवर लिहिलेलं आहे जस्टिस फॉर मयुरीताई अशा पद्धतीचे बोर्ड हातात घेऊन या ठिकाणी बुलढाणेकर जे आहेत ते या जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकलेले आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय ते जाणून घेण्यासाठी काही महिला ज्या आहेत त्या महिलांशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, मयुरीताईला न्याय मिळावा यासाठी आपण रस्त्यावर उतरलेला आहात, काय नेमक्या भावना आहेत तुमच्या?
सगळ्यात महत्त्वाची आमची भावना अशी आहे की ही जी घटना घडलेली आहे या घटनेचा सर्व महिलांच्या आणि पुरुषांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि यानंतर ह्या वारंवार घटना अशा घडू नये यासाठी आम्ही एखादा जर कायदा असेल की तिथे आरोपी जो आहे त्या आरोपीला खरंच फाशी झाली पाहिजे, ही आमची एक प्रखर भावना आहे. आणि फाशी झाल्यानंतर वारंवार ह्या ज्या घटना आहेत या घटनाच घडणार नाहीत. एकदा जर फाशी झाली अशा व्यक्तींना तर पुढे हे वारंवार ह्या न घटना घडून महिलांना हा त्रास होणार नाही. याबद्दल महिला कुणीही स्वतःहून आत्महत्या करत नाही. ही मयुरीची जी आहे ती हत्या होती, हा सरळ आमचा सगळ्यांचा आरोप आहे आणि त्या आरोपाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय हा लवकरात लवकर मिळाला पाहिजे, ही सर्वांच्या वतीने आमची मागणी आहे.
निश्चितच या ठिकाणी जे आहे एकविसाव्या शतकात सुरू असताना देखील आजही महिलांवर अन्याय अत्याचार होतात, अशा घटना घडतायत. काय नेमकी भावना आहे?
सर, हे महिला असुरक्षित आहे याचं हे दिसतंय, महिला असुरक्षित आहे ना. अजूनही जी जुनी प्रथा आहे, हुंडा वगैरे मागणे, वडिलांना पैशाची मागणी करणे आणि त्यासाठी तिचा छळ करणे, हे अजून काही लोकांची जी स्क्रून जी बुद्धी आहे ही भ्र- भ्रष्टीत झालेली आहे. त्यांना फक्त पैसा आणि पैसाच दिसतो आणि त्याच्या मागचे पण अजून काही कारण असतील सर, पण अशा मुली ज्या सुशिक्षित आहे, ज्या शिकलेल्या आहे, त्या आत्महत्या करतच नाही. यांनी या पैशामुळे आणि तिला वारंवार केलेल्या या मागणीमुळे तिला गळा घोटून मारण्यात आलेला आहे. तिने आत्महत्या केली नाही आणि ती चार महिन्यात, अवघ्या चार महिन्यात लग्न झालं तिचं, चार महिन्यात ती आपल्या सुखी संसाराला लागेल की गळफास घेण्याचा निर्णय घेईल, हे सगळ्यांनी विचार करावा आणि त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आमच्या मयुरी ताईला, बुलढाण्याची लेकीला न्याय मिळाला पाहिजे, अशी आमची सगळ्या महिला महिलांची या ठिकाणी मागणी आहे आणि या क- दोषींना शिक्षा झालीच पाहिजे.
निश्चित निश्चित. तुमचं काय मत?
अमरावती की वैष्णवी हगवणे हत्याकांड के बाद अभी अभी हुआ है, उसके बाद यदि ये होता है तो ये तो सुरक्षा की हमारे को गारंटी चाहिए.
जी जी अ, ज्या ज्या पद्धतीनं जे आहे महिला सुरक्षित नाही आहे आणि महिलां अ, सुरक्षे संदर्भात कुठलेच पावलं जे आहे ते उचलल्या जात नसल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. अ, भाऊ, काय सांगाल, आजची ही जी घटना घडलेली आहे, चार महिने अगोदर अ, लग्न झालं होतं आणि अ, लगेचच अ, त्या ठिकाणीच्या मुलीला या ठिकाणी अ, फाशी देण्यात आली असल्याचा आरोप तुमचा आहे, परंतु त्यांचं म्हणणं आहे की तिनं आत्महत्या केली. नेमकं सत्य काय वाटते तुम्हाला?
मी मयुरीचा भाऊ शिवाजी बुडुकले. हा, तर माझं मत एकच आहे, त्यांना फक्त शिक्षा झाली पाहिजे. फक्त एवढं, बाकी नाही बोलत मी काहीच. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, जर शिक्षा नाही झाली
निश्चितच तर अ, नातेवाईक देखील आहेत आणि बुलढाणेकर देखील या ठिकाणी अ, पोहोचलेले आहे आणि मोठ्या संख्येनं जे आहे अ, या मयुरीच्या मारेकऱ्यांना अ, फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी जी आहे ती जोर धरू लागलेली आहे.
मला बोलायचं आहे.
दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.
मला एक मिनिट.